दिसतं तेवढा खादीला सोपा नसतो.
<laughs> फुल टाइमपास आहे ते, बघ ना, हे करा ते कर,
आ
फुल टाइमपास लागतं हिला बनवायला मोदक. हिने ऑलरेडी जेवण पण बनवलंय, वाल बनवते आई नाही, एकदम टकाटक बनवलं. स्मेल तर हा स्मेल येतोय ना, वास येतोय. ओ हो, सुनीनी तारीफ केलं नाही म्हणजे काय आई, काय खरं नाही. खूप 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 मेहनतीचं काम आहे हा. एवढं बनणं एवढं इझी नाही आहे. <laughs>
टोपी घालून फिरण्यासारखं ते.
वाव, मोदक बघा बनवलेत आमच्या घरी. आणि हे लाल लाल काय दिसत काय माहिती, केसर. हा ओके, वाव, मस्त असं बनवलेत मोदक, एकदम परफेक्ट बसलेत हा.
रील असतात का मग?
तर आज घरी बनतायत, काय बनताय तो मोदक.
मोदक.
मोदक स्पेशल उतू आज काहीतरी बनवते मस्तपैकी मोदक बनवतेत. आणि मोदक बनण्यासाठी उतून एक गूळ कडवलंय आणि त्यामध्ये टाकते खोबरं, ओलं खोबरं तिने किसलंय.
माकडं.
माकड बघा, आणि <laughs> माकड आहे तो बघा केवढा मोठा आहे. गणपतीच्याच पहिल्याच दिवशी माकड सुद्धा आलाय. तो बघा, ते बघा केवढे मोठा आहे, केवढा आहे ते बघा, ते बघा पहिल्याच दिवशी. येऊया आपण, माकड तर गेले तिकडे, आणि आपण आता परत आपल्या मोदक बनवण्यावरती येऊया. उतू बनवते मोदक,
हम्म.
हे गुळात कडवणार नंतर. मग त्या साईडला काय ठेवलंय, ते पण मोद मोदकाचंच आहे का?
पाणी. हा, त्या पिठासाठी पाणी.
पिठासाठी पाणी ठेवलंय. किचन थोडंसं आमचं मेस आहे, कारण कामं चालू आहेत ना, सो ॲडजस्ट करून घ्या प्लीज. तर आपण आलोय परत मोदक बघण्यासाठी. मोदक बनवते होतो मस्तपैकी. हे काय चुरण आहे, काय बोलताय याला?
सारण.
चारण, चारण बनवते, सारण, सारण ओके, नव्हतं माहिती.
सारण. चूर.
ओके, सारण बनते आमच्या घरी मस्तपैकी. अजून इथेच आहेत, पूजा झाली नाहीये आणि आमच्या घरच्या देवाची पूजा झाली, पण लेट झालो खूप. उतून इकडे पीठ पण भिजवलं नव्हतं,
मळायचं अजून.
मळायचं आहे काय, फक्त गरम पाण्यात टाकलंय.
हम्म.
असं काही चालू आहे मोदक बनवणं स्पेशल.
फार मस्त आहेत, खायला मजा येते आणि बनवायला म्हणजे उकड काढायला जास्त प्रॉब्लेम येतो.
पण बनवायला <laughs> पीठ मळायला
गरम गरम मळायला होते ना पीठ मळायला, नाहीतर काय टेन्शन नाही. फायनली सॉफ्ट झालेलं आहे, काठी येऊन झाल्यात. खूप खूप प्रयत्नानंतर सॉफ्ट झालंय.
मोदक होत आहेत आणि एक साईडला आई जेवण बनवते.
हे करा, रस्साच करा ना, रस्साच करा.
काय बनवते आई? वाल ना? आई वाल बनवते मस्तपैकी.
एकच. हम्म. एकच करते.
हो, एकच करा आई.
मग ह्याच्यात गच्च होईल ना.
तर सुरुवात तर करूया. उतूने सुरुवात केली फायनली आज बनवायची. नव्हतो
हम्म. दिसतं तेवढा खादीला सोपा नसतो.
<laughs> फुल टाइमपास आहे ते, बघ ना, हे करा ते कर,
आ
फुल टाइमपास लागतं हिला बनवायला मोदक. आणि अशा प्रकारे आज तो मॅडम मोदक बनवत आहेत. एकदम कसे बनतील माहिती नाही, चांगले बनतील. <laughs> त्याच्यानंतर तिकडे टाकायचे आहेत ना त्याच्यात.
तुम्ही कमी खावा जरा.
मी कुठं खाणार, मी खाणार पण नाही आता, सोडून दे.
सोडला.
ते आता
चुरण टाकला, चुरण काय सारण
सुरण बोलतात, काय बोलायचं ते बोलतात. जास्त जास्त भरते म्हणजे लगेच लगेच संपून जाते.
शॉर्टकट.
बहुत इकडे तो.
शॉर्टकट येईल काय?
थांब जरा,
इकडं कुठं मंगलदारा झाडू विकायला आला.
तिकडं तो समोर. ए बाबा,
जसे येतात तशा,
हम्म, नाही चांगले येते.
त्याच्यापेक्षा चांगले.
मी असेल तर बोल, नाही खाल्ले नाही खाल्ला चालेल ते मोदक.
काढा लागू दे, मी तर बोलतोय नाही, मी असंच गोल केला असता बस काय घशातच जाणार आहे तो गोल पण. एवढा कोण तो गोल काय नको एवढा तो सेफ बीफ एवढा कोण आणणार आहे का?
तिकडे तिकडे
तो पण पोटात जाणार आहे, तो पण पोटातच जाणार आहे.
त्यालाच तर मोदक बोलतात ना.
हो पण दोन मोदक बनवायचे तसे ठीक आहे, बाकीचे गोल बनवायचे.
हो काय गोल काय गोल बनवू, लाडू बनवायचे, बाकीचे असे बनवायचे.
लाडू बनवायचे, लाडू बनवायचे,
मोठा नारळ पाहिजे.
मटन आज मटन कुठं आणणार?
ला- लाडू बनवायचे लाडू.
त्याला भोग आला आहे.
भोग आलाय
हे बघा, हे आता लाडू अं, नारळ बिरळ शोधायला आले गणपतीला.
मग चांगला आहे ना
कुठे हात कुठे तुम्ही? झाला,
आहे आणि दादा गणपती न्यायचा आहे.
चला.
हे आमची उत्तूताई खास तिला अंधेरी स्पेशलवरून बोलवलेली आहे
स्पेशल
मोदक बनवायला.
मोदक बनवण्यासाठी.
मोदक बनवायला.
कसं आहे?
मस्त एकदम कडक
असे कुठे मोदक भेटतच नाही ते.
हो अजून
चांगला आलाय.
आणि बडबड नसतं करायची तिथे.
ह्या लोकांना समजत नाही मग म्हणून तर
मग मध्ये फुटतात ते.
असं पण असतं का?
मग
मग मग हे पुरणपोळी.
बडबड केल्यावर फुटतात.
हे असं करताना कधी बोलायचं नसतं जास्त.
हा,
ओ आम्हाला काय माहिती. चला जाऊया आता आपण.
आणि काय ते शेंग शेंगदाणा नाही, काय ते होतं, शेंगा शेंगा.
शेंगा.
हिने ऑलरेडी जेवण पण बनवलंय, वाल बनवत आहे नाही एकदम प टकाटक बनवतो. स्मेल तर हा स्मेल येतोय ना, वास येतोय.
हा.
ओ हो, सुनेनी तारीफ केलं नाही म्हणजे काय आई, काय खरं नाही. स्मेल येतंय बोलतो उद्धव.
स्मेल नाही, सुगंध.
सुगंध येते काय?
स्मेल काय गटार आहे.
मस्त सुगंध येतोय. ओके, आले होते बनवायला बट वाटच लावून ठेवले नाही, त्याची चपाती बनवून ठेवली नाही.
चपाती म्हणजे बोलला,
<laughs> आर पार आहे.
एवढा जोरदार प्रेस केला ना तर कसा होईल?
त्यात मुंग्या पण गेल्या.
ते हारवाले फुलवाले काय फुल बिझनेस चालू आहे ना? मग तुमचा काय बिझनेस चालू आहे सध्या? तुमचा दुधाचा. दूध दही कोणाला हवं असेल तर आईकडे कॉन्टॅक्ट करा. नाही ना, दूध दही सगळंच सगळं कॉन्टॅक्ट करा. दुधाचं बघा, बिझनेसवाले बिझनेस सगळं करतात नाही, <laughs> बट मेहनत किती आहे त्याच्या मागं. नाही, जेवण चालू आहे. एवढ्या मिरच्या पण आहेत. मला हे बघून सध्या मला भूक लागली, बट काय मी खाऊ नाही शकत आहे नाही.
रिव्ह्यू करायला जायचंच नाही ना जेवणाच्या इथं जायला.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की मी तिथे येऊन तुझ्या बाजूला बसावं.
माझ्या बाजूला नाही, भूक लागले भूक लागले उगाचच आपला जेवण आहे की नाही, भूक कशी लागेल?
आता लागले तर काय करणार आहे? लागले नाही काय
जेवण बघायचंच नाही.
आता जेवण,
एवढा भूक लागत नाही का? एवढा मोठा वाढवून ठेवला नाही ना.
आता काय भूक लागले का? तर हे सगळं इथे बनतंय, बट ह्याच्यात काहीच नाही. हे आता नवीन आणलंय ते. आज चांगला जेवण बनतोय मस्तपैकी. नाही आज आई बनवते जेवण. आई काय ऐकत नाही आज. आज काय बनवणी काय नाही. नाही
लेक आलाय,
सण आहे.
सण आहे काय?
लेक आलाय खायला.
पुरणपोळ्याचा पण आणलाय, पण तो काय आता घाई घाईत बनवायला नाही ना भेटत.
हो हो हो, चला सध्या आज आज आपण मोदक आणि वालाची भाजी आणि शिमला मिरची. नाही चला बनवूया. तर आता इथे पापड बनवतोय आपण, लांब राहूया नाही तर आपल्या डोळ्यावर यायचं नाही. खूप हे खूप मेहनतीचं काम आहे हा. एवढं बनणं एवढं इझी नाही आहे.
टोपी घालून फिरण्यासारखं ते एवढं इझी नाही टोपी घालून फिरायसारखं.
<laughs> टोपी म्हणजे मी घातले टोपी म्हणून. ओके. आणि
कपडे पांढरे करावे लागतात, हात लाल होतात.
<laughs> हात लाल होतात म्हणजे हे करून करून काय. ठीक आहे चलो. आव भारी मोदक बनवलेत घरी आमच्या, मस्त वाटतात एकदम. वाव मोदक बघा बनवलेत आमच्या घरी. आणि हे लाल लाल काय दिसत काय माहिती, केसर. हा ओके. वाव मस्त असं बनवलेत मोदक, एकदम परफेक्ट बसलेत हा.